BULDHANA तालुक्यातील रुईखेड टेकाळे ते वरंडवड रोडचे काम चालू असून हा रोड यामगाव ते शेगाव जाण्यासाठी सर्व प्रवाशांना सोयीचा व शॉर्टकट असून यामगाव बाजारपेठेतील शेतकऱ्यांना फायदेशीर आहे. हे काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत 4 किलोमीटरपर्यंत काम चालू असून हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाल्याचे आरोप रुईखेड टेकाळे येथील नागरिकांनी केला आहे. संबंधित विभागाने ठेकेदारावर योग्य कारवाई करून या रोडची पाहणी करावी व हा रोड चांगल्या दर्जाचा व्हावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
अरे काहीच नाही ना हे. हे जर बोट बोट जर काही होत नसेल
काय फायदा नाही हो.
हे काय हे न हे पाणी बंद निघतं ना, रोड बंद उकरून काढू शकतो मी हा.
एका दिवसात.
आहे.
डांबरच नाही याच्यावर टाकेल खाली साडेल तर नाही बरोबर नाही. राहू दे असं कडे.
या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा रस्ता आमच्या रुईखेडपासून वरवंडपर्यंत जो डांबरीकरणचा रस्ता चालू आहे त्या रस्त्याचं पाहणी केली असता आम्ही सर्व गावकरी इथं बाहेर गावी जात असताना आमच्या लक्षात आलं की हे इतकं निकृष्ट दर्जाचं काम आम्हाला दिसून आलं. हा पायजोगता विषय असा आहे की इथे सध्या हाताने सुद्धा हा रोड उकरतो. याची या संबंधित अधिकाऱ्याने व काय जे या रोडचा ठेकेदार असेल यांनी त्याची काळजी घ्यावी, अन्यथा हा रोड बंद पडण्यात येईल. न केलेलं पुरलं असा हा विषय दिसून येतो की हे सगळं जे हाताने जर निघत असेल तर हे रोड करून फायदा काय? एवढा जर इथं निधी जर इथं मुख्यमंत्री योजनेतून जर बाहेर येत नसेल तर याचा काही फायदा नाही. हा न केलेला पुरला अशी आमच्या या गावकऱ्याच्या वतीनं या अधिकाऱ्याला, संबंधित अधिकाऱ्याला मागणी आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.